नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आपण ऐकतोय. आज आपण बघणार आहोत पान क्रमांक एकशे तेवीस ते एकशे सत्तावीस. रुक्मिणी खूप अवघडलेली होती. तिला अशक्तपणा जाणवत होता. तिच्या सारखं मनात यायचं की आपल्याला पुन्हा बाळ होणार. ह्या मुलाचं भवितव्य काय ते केवळ परमेश्वरालाच ठाऊक आहे. दिवसेंदिवस या ब्रह्मवृंदांचा क्षोभ वाढतच चालला आहे. आळंदीतल्या कुणाचीही आपल्याला सोबत नाही. आयुष्य कसं काढायचं? या विश्वाची निर्मिती ज्या ब्रह्मदेवाने केली तोच आपल्या उदरात वाढतो आहे. आता तरी परिस्थितीत बदल होईल का? आपण देवमाता, पण देवकीचं दुःखच आपण नव्याने अनुभवतोय. अर्जुनादी बलाढ्य पुत्रांची आई म्हणजे कुंती, तिला तरी कुठे सुख मिळालं? तिने कृष्णाला म्हटलंय, मला तू केवळ दुःख दे म्हणजे तुझी आठवण सदैव राहील. रुक्मिणी विचार करत बसली होती. तिला देवकी माता आणि कुंती माता यांचं दुर्दैवी आयुष्य आठवलं. आपण त्यांच्याच पंक्तीत आहोत याची रुक्मिणीला नव्याने जाणीव झाली आहे. रुक्मिणीच्या डोळ्यात आसवं जमा झाली आहेत. जवळच बसलेला निवृत्ती म्हणाला, आई तुझ्या डोळ्यात पाणी का गं आलंय? तुझ्या पोटात खूप दुखतंय का गं? निवृत्तीचं गोड गोडूल बोल ऐकून रुक्मिणीला खूप आनंद झाला. तिने निवृत्तीला जवळ घेतलंय, त्याच्या केसांमधून प्रेमाने हात फिरवलाय. तेव्हा तिच्या लक्षात आलं की निवृत्तीला आणि ज्ञानदेवाला खूप दिवसात आपण तेलच लावलेलं नाही आहे. त्यांच्या डोईवरल्या केसांना लावायला आपल्यापाशी तेलसुद्धा नाही आहे. प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांचे मुलगे असून सुद्धा कुश आणि लव जसे वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात वाढत होते, तसेच हरी आणि हर हे दोघेही या सिद्धबेटावर वाढत आहेत. रुक्मिणी आपल्याच विचारात पूर्णपणे हरवली होती. प्रत्यक्ष परब्रह्म आपल्या उदरी प्रकट झाले, पण आपण त्यांचं कोडकौतुक करू शकत नाही, त्यांना नीट वाढवू देखील शकत नाही की त्यांना पोटभर जेवायलाही देऊ शकत नाही. या माझ्या लेकरांना आळंदीकरांनी ओळखलंच नाही. ही खंत रुक्मिणीच्या उद्ध्वस्त उरात सलत होती. रुक्मिणी नेहमी तुळशी वृंदावनापाशी बसत असे. सोबत निवृत्ती आणि ज्ञानदेवही असायचे. वास्तविक निवृत्ती आणि ज्ञानदेव जन्मतृप्तच होते. ना त्यांना अन्नाची भूक होती, ना त्यांना मानवी प्रेमाची तहान लागलेली होती. मानवी जीवाचा उद्धार व्हावा, त्यांना हा भवसागर तरून जाता यावा, त्यांचं कल्याण व्हावं म्हणून तर हरी आणि हर रुक्मिणीच्या पोटी अवतीर्ण झाले होते. रुक्मिणीला हे सर्व ज्ञात होतं, पण तिचं मातृहृदय उदास व्हायचं. शिवगण मदतीला तत्परच होता. आळंदीकरांनी कोरडी भिक्षा जरी देण्याचं नाकारलं तरी भगवंत कृपेने घरातली गाडगी मडकी आवश्यक तेवढ्या धान्यांनी नेहमीच भरलेली असायची.
ईश्वरी कृपा विठ्ठलपंत आणि रुक्मिणीवर अमाप होती, परंतु ही ईश्वरी कृपा आळंदीतल्या कर्मठ ब्राह्मणांच्या दुष्ट मनातला द्वेषाग्नी विझवू शकत नव्हती की विठ्ठलपंतांचा नित्याचा अपमानही थोपवू शकत नव्हती. रुक्मिणीला मानवी प्रेमाची तहान लागलेली होती. गेली काही वर्ष ही तहान तशीच अतृप्त राहिलेली होती. लहान वयाची असताना रुक्मिणी आळंदीतल्या घराघरांमधून हुंदडलेली होती. प्रौढ वयात मात्र रुक्मिणीसाठी आळंदीतलं एकही घर उघडं नव्हतं. सगळे दरवाजे बंद होते आणि म्हणूनच रुक्मिणी मनामध्ये झुरत बसायची. विठ्ठल पंतांसारखा परमेश्वरी कृपेने लाभलेला अत्यंत प्रज्ञावान, स्थितप्रज्ञ वृत्तीचा अतिशय शांत पती आणि निवृत्ती आणि ज्ञानदेवांसारखी अवतारी संतती होऊनही रुक्मिणी काही समाधानी नव्हती. आळंदीतल्या लोकांनी आपल्याला वाळीत टाकलं आहे हा सल रुक्मिणीचं आयुष्य पोखरत होता आणि त्यामुळेच रुक्मिणी उदास होत होती. आपण आपल्या पतीला अनावधानाने का होईना परंतु संन्यास घेण्याची परवानगी दिली होती आणि आपला पती गुरु आज्ञेने परत प्रपंचात पतर परतला आहे आणि आपण प्रपंचाला नव्याने सुरुवात केली. यात ना आपला दोष ना आपल्या पतीचा दोष, पण आळंदीतल्या मुठभर कर्मठ ब्राह्मणांमुळे आपल्याला बहिष्कृत आयुष्य जगायला लागतं आहे याचं रुक्मिणीला खूप दुःख वाटायचं. विठ्ठल पंतांना होणारा मानसिक त्रास पाहून रुक्मिणीच्या डोळ्यात सतत दुःखाश्रूच असायचे. आपल्या दोन्ही लेकरांचं बालपण कोमेजतं आहे हे नित्य अनुभवताना ती खूप उदास व्हायची. चार वर्षाच्या निवृत्तीला वयाच्या मानाने खूप लवकर कळू लागलेलं होतं. ज्ञानदेव देखील आता दोन वर्षाचा झाला होता. संपूर्ण गीता घडाघडा म्हणणारा ज्ञानदेव तर मानवी योनीतला सर्वात मोठा आणि एकमेव चमत्कार आहे हे रुक्मिणीला पूर्णपणे ज्ञात होतं. शिवगण निवृत्तीच्या भोवती अष्टौप्रहार वावरतो आहे आणि संपूर्ण सिद्धबेटाचं रक्षण करतो आहे. आपल्या प्रपंचात सर्व प्रकारची मदत करतो आहे आणि ह्याच शिवगणात सामील झालेले आपले मायबाप आपली सर्वार्थाने काळजी घेत आहेत हे रुक्मिणीला अनुभवाने ठाऊकही झालं होतं. आपल्याला पुन्हा दिवस गेलेले आहेत आणि या सृष्टीचा निर्माता साक्षात ब्रह्मदेव आपल्या पोटी सोपान या नावाने प्रकट होतो आहे याची पूर्णपणे जाणीव रुक्मिणीला होती आणि तरीही रुक्मिणी उदास होती. त्याचं एकमेव कारण म्हणजे ब्रह्मांडव्यापी प्रज्ञा लाभलेला अत्यंत शीतल वृत्तीचा स्थितप्रज्ञ प्रवृत्तीचा आपला पती अपमानित आयुष्य जगतो आहे. आपल्यासाठी आणि मुलांसाठी सर्व प्रकारचं सामाजिक अन्याय सहन करतो आहे हे रुक्मिणीच्या संवेदनशील मनाला खूप डाचत होतं. आपली संतती अवतारी पुरुष असूनही आळंदीतले कर्मठ पंडित ब्राह्मण मात्र निवृत्ती आणि ज्ञानदेवाला संन्याशांची कार्टी असं म्हणून हिणवतात. याचं असह्य दुःख रुक्मिणीला व्हायचंय आणि म्हणूनच रुक्मिणी स्वतःशीच म्हणायची, भगवंता, देवकीच्या वेदना मला कळतात रे, तेव्हा देवकी म्हणून मी कंसाच्या तुरुंगात वसुदेवाबरोबर खितपत पडले होते आणि आता रुक्मिणीच्या रूपात सिद्ध बेटावर विठ्ठलपंतांबरोबर बहिष्कृत आयुष्य जगते आहे. कार्तिक पौर्णिमेचे तिन्ही सांजा दाटून आली. सर्वत्र दाट काळोख पसरला होता. विठ्ठलपंत सकाळीच कोरड्या भिक्षेसाठी जे गावात गेले होते ते तिन्ही सांजा झाल्या तरी परतले नव्हते. रुक्मिणीला खूप काळजी वाटत होती. दिवस पूर्ण भरल्यामुळे तिच्या पोटात कळाही येत होत्या. दोन लहान लेकरांच्या व्यतिरिक्त सिद्धबेटावर आज कोणीच नव्हते. सकाळपासून घरात अन्न शिजलं नव्हतं. चार वर्षाच्या निवृत्तीने दूध काढून आईला लोटाभर धारोष्ण दूध दिलं होतं आणि चिमुकल्या लाडक्या ज्ञानदेवालाही लोटाभर दूध दिलं होतं. स्वतः मात्र दूध प्यायला नव्हता. तो आपल्या वडिलांची वाट पाहत दाराशीच बसला होता. रुक्मिणीला कळा असह्य होत होत्या. तेव्हा रुक्मिणी निवृत्तीला तिने हाक मारली. आईची क्षीण हाक ऐकून निवृत्ती ज्ञानू बाळाला घेऊन आत आला आणि म्हणाला, आई ग, तुला काय होतंय? रुक्मिणी म्हणाली, बाळा, माझ्या पोटात खूप असह्य कळा येत आहेत रे. अजून हे देखील आलेले नाही आहेत. काय करावं कळत नाही, कुणाची मदत नाही. रुक्मिणी एकदम रडायला लागली. निवृत्तीला काय करावं ते कळेना. त्याने ज्ञानदेवाला आईजवळ ठेवले आणि त्याने हात जोडून ओम नमः शिवायचा जप सुरू केला. तो स्वर शिवलोकात गेला. शिवाभोवती नृत्य करणाऱ्या शिवगणांनी निवृत्तीचा भक्ती भारला स्वर ऐकलाय. सर्व गणांनी शिवाला नमस्कार केला आणि एका क्षणात सिद्ध बेटावर आलेत. शिवगण झालेल्या उमाबाई धावत धावत रुक्मिणीपाशी गेल्या. त्यांच्या लक्षात आलं त्यांच्या लक्षात आलं रुक्मिणी अवघडलेली आहे. आईला पाहून रुक्मिणीला खूप बरं वाटलं. इतक्यात खोलीभर प्रकाश पडलाय. भगवान विष्णूंच्या नाभी कमळातून प्रकट झालेले ब्रह्मदेव हलक्या स्वरात म्हणाले, रुक्मिणी, काळजी करू नकोस. महाविष्णूच्या प्रेमळ आज्ञेवरून तुझ्या उदरात मी सोपान म्हणून अवतार धारण करतो आहे. कृष्ण सहवासासाठी मी आसुसलेलाच होतो. उमाबाईंनी रुक्मिणीला बाळंत होताना मदत केली आणि सोपान प्रकट झालाय. ब्रह्मा, विष्णू, महेश एकत्र आलेले आहेत.
कार्तिक पौर्णिमेच्या रात्रीचा पहिला प्रहर संपला होता. प्रत्यक्ष ब्रह्मदेवाचं दर्शन झाल्यामुळे रुक्मिणी सुखावली होती. गुलाबी पावलांचा सोपान रुक्मिणीच्या कुशीत विसावला होता. रुक्मिणीला ग्लानी आली होती आणि तिला झोप लागली होती. निवृत्तीने सोपानाला आपल्या मांडीवर घेतलं. सोपान निवृत्तीकडे एकटक नजरेने पाहायला लागला. ज्ञानदेव जवळच बसला होता. तो सोपानाकडे अनिमिष नेत्रांनी पाहू लागला. ज्ञानोबाळ निवृत्तीला म्हणाला, दादा, वर आकाशात पौर्णिमेचा चंद्र उगवला आहे आणि हा आपला सोपान म्हणजे आपल्या ह्या झोपडीतली सुंदर पौर्णिमा आहे, नाही ना, हो की नाही रे? किती गोड गोडूला दिसतोय बघ ना. असं म्हणत ज्ञानदेवाने सोपानाला आपल्या मांडीवर घेतलंय. सोपानाने आपल्या बालमुठीत ज्ञानदेवांचं बोट धरलंय आणि एक दिवसाचा सोपान ज्ञानदेवांकडे पाहून हसलाय. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघेही रुक्मिणीच्या पोटी मानवी जन्म घेऊन अवतीर्ण झाले होते आणि तरीही रुक्मिणीच्या मनाला किंवा शांती लाभलेली नव्हती. तिचं आणि विठ्ठलपंतांचं बहिष्कृत जीवन संपुष्टात आलं नव्हतं की त्यांच्या मानसिक यातनाही संपल्या नव्हत्या. मध्यरात्री रुक्मिणीला अचानक जाग आली. ती विठ्ठलपंताच्या करुण हाकेने. ती हाक रुक्मिणीचं काळीज चिरत गेली. रुक्मिणी उठून बसली. तेवढ्यात विठ्ठलपंत घरात आले. विठ्ठलपंतांना पाहून रुक्मिणी घाबरली आहे, कारण विठ्ठलपंतांच्या डोक्याला खूप मार लागला होता. तिथून रक्त वाहत होते. रुक्मिणीला काहीच कळत नव्हतं. ती म्हणाली, नाथ, काय झालं? कुणी तुम्हाला वाटेत मारलं का? सकाळी तुम्ही भिक्षेसाठी बाहेर पडला होतात. वाट पाहून पाहून माझे डोळे शिणले आणि पण रात्री हे बाळ जन्माला आलंय. मला ग्लानी आली, झोप लागली. रुक्मिणी एका दमात बोलली. विठ्ठलपंतांनी आपली पाठ भिंतीला टेकली आणि डोळे मिटून ते शांत बसलेत. हा भाग आपण आजचा इथे संपवूयात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.